एकलव्य दिव्यांग फाउंडेशनचा दिव्यांगांसाठी ठाणे येथे स्तुत्य उपक्रम. एकलव्य दिव्यांग फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून व रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट ठाणे, समाजरत्न किसन बोंद्रे यांच्या सहकार्याने संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालय ठाणे येथे दिव्यांगांना विविध वस्तूचे मोजमाप व वाटप शिबिर शनिवार दिनांक 2 मार्च 2024 रोजी राबवण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण प्रमुख पाहुणे रामचंद्रनगर ठाणेचे विद्यमान नगरसेवक शरद कणसे उपस्थित होते. सोबत ठाणेचे युवा नेतृत्व यज्ञेश भोईर, वीरपत्नी शोभा गरांडे मॅडम, वज्रेश्वरी योगिनी देवी संस्थानचे अध्यक्ष तथा पूर्व सैनिक, भूतपूर्व भारताचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचे PSO Raju Patil, Eklavya दिव्यांग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नितीन पडवळ, उपाध्यक्ष सुभाष गोळे सर, मनसेचे ठाणे शहरचे संदीप शेलवले, अमोल कंठे, समाजरत्न किसनजी बोंद्रे, नारायण विशे, महेंद्र राऊत, जिजाऊ संस्थेचे सूरज सुरोशे, महेंद्र राऊत यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वीरपत्नी शोभा गलांडे मॅडम यांनी केले. एकलव्य दिव्यांग फाउंडेशनच्या माध्यमातून कार्यक्रमस्थळी शेकडो दिव्यांग बांधवांनी उपस्थिती दाखवली. शारीरिक कृत्रिम अवयव, कॅलिपर्स, बैसाखी, क्रचेस, कुबड्या अशा विविध साहित्याचे मोजमाप घेऊन दिव्यांगांच्या शारीरिक व्यथा कमी करण्याचा प्रयत्न संघटनेच्या माध्यमातून करण्यात आला. कार्यक्रमस्थळी दिव्यांग बांधवांना चहा, नाश्ता व उत्तम अशी जेवणाची सोय करण्यात आली होती. एकलव्य दिव्यांग फाउंडेशन महाराष्ट्रभर दिव्यांग बांधवांसाठी सतत कार्य करत आहे. शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी, ठाणे अशा विविध ठिकाणी तळागाळातील दिव्यांगांना सोबत घेऊन संस्था दिव्यांगांसाठी कार्य करत आहे. आज ठाणे जिल्ह्यातील शेकडो दिव्यांग बांधवांनी एकलव्य दिव्यांग फाउंडेशनच्या ठाणे मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी एकलव्य दिव्यांग फाउंडेशनच्या महिला पदाधिकारी वर्षा झुंजारराव, मनीषा भोईर, श्रेया गोळे, लक्ष्मण हुमने, कमल घावट, भारती दुधाळे, हेमांगी पाटील, उर्मिला घोडगाटे, मीना बरनवाल, गुरुनाथ भोईर सह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. लोकहिंदसाठी अंकुश भोईर, ठाणे.
या माध्यमातून दिव्यांगांसाठी काम करत असताना दिव्यांगांच्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत, त्या सगळ्या समस्या विचारात घेऊन आणि या संदर्भात जेवढ्या आपल्याला सोडवता येतील त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न या संघटनेच्या माध्यमातून करत असतो. खरं तर शहापूर या ठिकाणी यांचा जन्म झाला असे बोंद्रे साहेब, मात्र त्यांचं कार्यकर्तृत्व हे संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. आज आपण पाहतोय रामचंद्रनगर ठाण्यासारख्या एक मध्यवर्ती शहरामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आज त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम संस्थेच्या माध्यमातून राबवला आहे आणि या कार्यक्रमासाठी या ठिकाणचे स्थानिक नगरसेवक माननीय शरदजी कणसे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दिव्यांगांसाठी सहकार्य करत आहेत. मी खरंच सर्व दिव्यांग बांधवांच्या वतीने, नव्हे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील दिव्यांगांच्या वतीने मी आपणा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपण असंच यापुढे येऊन दिव्यांगांसाठी सतत पुढे राहा, कारण समाजातील एक दुर्लक्षित घटक म्हणून दिव्यांगांकडे पाहिलं जातं. आज तुम्हाला जे काही असे काही लोक तुम्हाला दिसतात जे इथपर्यंत पायाने चालत आलेले आहेत, पण आज जवळजवळ 50% लोक अशी आहेत की जे आज बेडवर पडलेली आहेत. म्हणजे आपल्याला जे दिसतात डोळ्यांनी ते फक्त 50% तुम्हाला दिसत आहेत, पण 50% लोक बेडवर पडलेले आहेत. आणि अशा सर्व दिव्यांग बांधवाच्या घरापर्यंत पोहोचून त्यांना वेगवेगळ्या सामाजिक सुविधा मिळवून देणे, शासकीय योजना असतील या सर्व योजनांची माहिती देऊन देणे किंवा त्या योजना पूर्ण करण्यासाठी त्यांना आपण हातभार लावणे, जर आपण असं कार्य केलं तर खरंच आपण खऱ्या अर्थाने दिव्यांगांच्या चेहऱ्यावर आपण हास्य पुरवाल. आणि हे कार्य.
नमस्कार, मी राजू शांताराम पाटील. मी इंडियन आर्मीमध्ये 17 साल सेवा करून निवृत्त झालेला आहे आणि माझ्या कारकिर्दीमध्ये मी APJ Abdul Kalam साहेबांचा, राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेबांचा POC राहिलेला आहे. त्याच्यानंतर कारगिल युद्ध विजेता होतो आणि आता मी जस्ट वज्रेश्वरी ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि ठाणा जिल्हा सैनिक फेडरेशनचा अध्यक्ष आहे आणि या माध्यमातून आपण विविध कार्यक्रम करत असतो. आज इथे आपल्याला हे एकलव्य दिव्यांगन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांनी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावले आहेत आणि त्यांच्या मानाला आपण मानाच्या ह्याच्यात तिथे आलेला आहे आपण. ते दिव्यांगांना त्यांचे भेटवस्तू म्हणजे काही जे लागतात ते देण्यासाठी त्यांना आपण इथे जमलेलं आहे. सगळे मान्यवरांनी या दिव्यांगांना फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना हे आपण विविध प्रकारच्या वस्तू वाटप करीत आहे आणि भव्य आणि दिव्य कार्यक्रम इथे आयोजन केलेला आहे. तर त्यास आपण सगळ्यांना इथे हेच चालना देतोय की जास्तीत जास्त लोक इथे उपस्थित राहावं आणि या मोबदल्याचा लाभ घ्यावा, अशा पद्धतीने आपण या सगळं आयोजन केलेलं आहे. आणि असेच कार्यक्रम उपक्रम आमचे किसनजी बोंद्रे साहेब ते राबवत आहेत आणि अध्यक्ष पडवळ साहेब ते राबवत आहेत आणि लोकांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.